नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. तुम्ही ओळखलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत ते, तर गणपतीच्या आवडीचे तांदळाचे मोदक.
गणपतीच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. तर गणेश जयंती आहे, त्यामुळे आपण आज तांदळाचे मोदक गणपतीला नैवेद्य म्हणून करणार आहोत. तर हे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालूया. आणि हे हलवत राहायचं, एकदम हळू गॅसवर हे हलवून भाजून घ्यायचं खोबरं थोडंसं. आपण मोदकाला लागणारं सारण करत आहोत. ते खोबऱ्यातलं जे पाणी असतं थोडासा ओलावा, तो कमी होण्यासाठी आपण हे भाजून घेत आहोत खोबरं. जास्त भाजायचं नाही आणि सगळं हळू गॅसवर करायचं, नाही तर हे खोबरं करपून जाईल आणि आपलं सारण कडक होईल. बघा सगळं पाणी निघून गेलेलं आहे मॉइश्चर. आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्यामुळे एक वाटी गूळ घेऊया. हा गूळ खिसूनच घ्यायचा. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर थोडा आणखीन गूळ वाढवू शकता. मोदक गोडच चांगले लागतात आणि वरून त्याला तांदळाची पारी असते, त्यामुळे गोडच मोदक करायचे. म्हणजे ते मोदकाची पारी असते ती आळणी लागत नाही. आता हे गूळ आणि खोबरं पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. हे हलवतच राहायचं, अजिबात थांबायचं नाही. पुरा हा गूळ वितळेपर्यंत हलवत राहायचं. तुम्हाला जर साखरेचे नुसते मोदक करायचे असले तर नुसत्या साखरेचे करायचे. माप हेच घ्यायचं, एक वाटी खोबरं आणि एक वाटी साखर. जास्त फास्ट गॅस करायचा नाही, ना तर काय होईल, सारण कडक होईल. बघा, असं हलवत राहायचं आणि तूप पण जास्त घालायचं नाही का. हे बघा, आता आपलं सारण होत आलेलं आहे. हे गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालूया. तळून घातले चालतात, असेच घातले तरी चालतात. आणि थोडीशी खसखस, ही भाजून घेतलेली आहे खसखस, ही थोडीशी खसखस. आता गॅस बंद करायचा. आपलं सारण तयार आहे. आणि थोडीशी वेलची पावडर, जायफळ आणि वेलची पावडर घालायची.
म्हणजे आणखीन टेस्टी लागतात मोदक आपले वेलचीमुळे. हे बघा, आपलं आता हे सारण तयार आहे. आता आपण मोदकसाठी लागणारे तांदळाचं पीठ तयार करून घेऊया. हे आपलं सारण तयार आहे. हे जाडबुडाचं पातेलं घ्यायचं किंवा कढई घ्यायची. आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे मी, थोडंसं जास्तच घेते, 1.5 वाटी. पाणी गरम थोडंसं झालं, हे मी थोडंसं पाणी काढून ठेवते, नंतर आपल्याला लागलं मळायला तर त्यासाठी. आता हे पाणी गरम झालेलं आहे, थोडंसं अर्धा चमचा तूप घालूया. जास्त तूप घालायचं नाही, नाही तर काय होतं पारी आपली बरोबर होत नाही मोदकाची पारी, म्हणून थोडंसं तूप घालायचं. थोडंसं मीठ घालूया. मिठामुळे काय होतं, तांदळाची पारी आळणी लागत नाही खाताना, मोदक खाताना, म्हणून मीठ घालायचं. आता हे पाणी उकळत आलं, पाणी घेतलंय तेवढंच आपण पीठ घ्यायचं. आता हे पाणी उकळलेलं आहे, गॅस हळू करायचा आणि हे तांदळाचं पीठ आपण घालूया. उकळत्या पाण्यातच घालायचं. हे सगळं पीठ हलवून घेऊ. आता हे पीठ आपलं वाफवलेलं आहे. आपण आता ह्याला झाकण ठेवूया, एक 10 मिनटं तरी झाकण ठेवूया, तर पाणी परत लागणार नाही आपल्याला. आता गॅस बंद करायचा आणि हे झाकून ठेवूया आपण 10 मिनटं. आता हे पीठ आपण मळून घेऊया. गरमच हे पीठ आहे, थोडंसं गरम असतानाच मळायला घ्यायचं. एक भांडं घ्यायचं, एक असं जरा तूप लावायचं हे असं मळून घ्यायचं, म्हणजे हात भाजत नाही आणि व्यवस्थित मळून होतं. पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळाल ना तेवढा मोदक कळ्या पाडायला आपल्याला व्यवस्थित येतात. कणिक हे पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे मग चिरा पडत नाहीत मोदक करताना. पाण्याचा हात घेऊन थोडं थोडं हे चांगलं मळून घ्यायचं.
पीठ मळून झालंय की नाही कसं बघायचं, अशी एक गोळी घ्यायची अशी वाटी करायची. आता हे बघा, हे जर थोडे थोडे चिरा पडतायत ना, त्यामुळं असं आपल्याला समजतं की आपल्याला थोडंसं अजून पीठ मळायला पाहिजे. असं चिरा पडल्या नाही पाहिजेत. आपण अजून 1 मिनटं मळून घेऊया पीठ. आणि पिठी नेहमी बारीकच घ्यायची. मोदकासाठी हे पीठ खूप महत्त्वाचं असतं. जेवढं तुम्ही कणिक चांगली मळाल ना तेवढे तुमचे मोदक आणि कळ्या व्यवस्थित पडल्या जातात. आता असं मला वाटतंय आता आपलं झालं असणार बरोबर. मी आता एक बघते करून. थोडासा तुपाचा हात घ्यायचा. अशी वाटी करून घ्यायची, पातळ वाटी करायची, मध्ये जाड ठेवायची, कडेकडेनी अशी पातळ करायची. अंगठा घालायचा मध्ये, अशी खोल वाटी करायची. नंतर काय करायचं, हे दोन बोटांनी अशा कळ्या पडायच्या. मी छोटा मोदक केलेला आहे त्यामुळं कमी कळ्या आलेल्या आहेत. आणि मध्ये सारण भरायचं. आणि मग हे सगळ्या बाजूनी असं हे बघा कसं झालेलं आहे मस्त. आहे ना, मस्त कळ्या पडलेला. हो, साच्यामधला एक करून दाखवते. तूप लावायचं किंवा तेल लावा.
हे बघा, आपले आता मोदक वाफून झालेले आहेत, असे मस्त दिसत आहेत. तुम्हाला हवं असल्यास वरून असं तूप घालायचं गरम गरम याच्यावरच. गॅस बंद करायचा आणि गरम मोदकवर तूप घालायचं. छान लागतो खायला, मस्त टेस्टी.